Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
रस्त्यावर मोकाट फिरणाऱ्या लहान मोठ्या गायी व कालवड अशी सहा जनावरे महानगरपालिकेच्या गुरेवाहक वाहनात गोशाळेत जमा करण्याकरता घेऊन जात असताना आलेल्या जमावानं सरकारी कामात व्यत्यय आणला. महानगरपालिका कर्मचाऱ्याच्या कानशिलात वाजवून वाहनाची चावी काढून घेण्याचा प्रयत्न केला. ही घटना जुना पुणा चौकातील हॉटेल अँबॅसेडर समोर बुधवारी सायंकाळी घडली. या प्रकरणी जवळपास पंधरा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत मिळालेली प्राथमिक माहिती अशी: Solapur Mahanagar Palika कोंडवाडा विभागातील कर्मचारी अंबादास तळभंडारे, वय पंचावन्न, राहणार शेटेनगर, लक्ष्मीपेठ, दमाणीनगर, सोलापूर हे मोकाट गुरे वाहन क्रमांक एम एच तेरा डी क्यू अठ्ठ्याऐंशी त्र्याहत्तर या वाहनामध्ये लहान मोठ्या गायी व कालवड अशी सहा जनावरे गोशाळेत घेऊन जात असताना दुचाकीवर आलेल्या मोझम सादिक शेख आणि इतरांनी तळभंडारे आणि चालकास शिवीगाळ करून, दमदाटी करून, हाताने चापट मारून, वाहनास दगड मारून वाहनाचे नुकसान करून वाहनाची चावी काढून घेण्याचा प्रयत्न करत सरकारी कामात अडथळा केला. या प्रकरणी दाखल फिर्यादीनुसार फौजा चौडी पोलिसांनी जब्बार हाजीसाब लोखंडवाले, हनीफ कुरेशी, अब्रार रंगरेज, बिलाल कुरेशी, जैद कुरेशी, नक्टा बाबू आणि अन्य अनोळखी सात आठ जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक खंडागळे गुन्ह्याचा अधिक तपास करत आहेत.